नमस्कार सर्वांना. व्हिडिओच्या टायटलवरून लक्षात आलंच असेल आजचा आपला नेमका टॉपिक हा कोणता आहे आणि आपण कशाविषयी डिस्कशन आज करणार आहोत. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी मला एक छोटीशी स्मॉल इंट्रोडक्शन माझ्याविषयी द्यायची आहे. सो तुम्हाला देखील माहीत होईल की हा उत्कर्ष नेमका आहे तरी कोण. माझ्याविषयी थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगतो. आणि मी एक आत्ता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मी ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सध्या काम करतोय. आणि अगदी लहानपणापासूनच मला व्हेकल्समध्ये खूप असं इंटरेस्ट आहे. शिवाय मला ट्रॅव्हल करायला देखील आवडतं. आपल्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ खूप सारे बघितले असतील. एस टीनं प्रवास केलेले व्हिडिओ आहेत, लक्झरियस बसेसचे व्हिडिओ आहेत आणि ट्रेनचे देखील व्हिडिओ आहेत. तर कुठल्याही ट्रान्सपोर्ट मोडमधून प्रवास करण्याला मी नेहमी उत्साही असा असतो. मला नेहमी बसनं आणि ट्रेननं प्रवास करायला आवडतं. आणि दुसरी एक प्रवासाची आवड म्हणजे कोणत्याही बसमधून किंवा कोणत्याही रेल्वेमधून जेव्हा मी प्रवास करत असतो तेव्हा एक क्युरिओसिटी असते मनामध्ये की या बसचं इंजिन कोणतं आहे, याचा मेक कोणता आहे, अशोक लेलँडची बस आहे, टाटाची आहे, मर्सिडीज बेन्झचं इंजिन आहे की स्कॅनिया आहे की वॉल्वो आहे, असे खूप सारे प्रश्न असतात. इलेक्ट्रिक इंजिन, डिझेल इंजिन, कोणतं लोकोमोटिव्ह आहे, सगळ्या गोष्टी मनात प्रश्न पडत असतात, मनाला भेडसावत असतात. आणि त्याच्यामुळं ट्रॅव्हल करण्याचा एक हा सेकंड पण दुसरी बाजू जी सांगायची झाली तुम्हाला तर हे इंजिनचं एक वेड आहे मनामध्ये, त्याच्यामुळे देखील मला ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. तर ही माझी छोटीशी एक इंट्रोडक्शन होती. आता आपण ॲक्च्युअल आपल्या टॉपिकला सुरुवात करूयात. मंडळी, शिवशाही बसेसची सुरुवात ही दोन हजार सतरामध्ये सुरू झाली. आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं सर्वात पहिली शिवशाही बस ही दोन हजार सतरामध्ये लॉन्च केली. ही बस मुंबई ते पुणे आणि पुणे ते नाशिक या मार्गावरती सर्वप्रथम धावली होती. आणि ही बस लॉन्च करण्यापाठीमागचा महामंडळाचा एक उद्देश असा होता की आपल्या प्रवासी वर्गाला हे कमी पैशामध्ये वातानुकूलित आणि आरामदायी प्रवास करायला मिळावा या उद्दिष्टानं महामंडळानं शिवशाही बसेस या लॉन्च केल्या होत्या. या बसेस जेव्हा रस्त्यावरती धावल्या तेव्हा याच्यामधल्या काही बसेस या खाजगी म्हणजे कंत्राटी बेसिसवरती होत्या, तर काही बसेस या एस टीनं स्वतः म्हणजे स्वमालकीच्या विकत घेतलेल्या बसेस होत्या. शिवशाही बसेसची जेव्हा सुरुवात झाली दोन हजार सतरामध्ये तेव्हापासूनच प्रवासी वर्गानं खूप छान असा रिस्पॉन्स शिवशाही बसेसला दिला होता. आणि त्याचं एकमेव कारण असं होतं की खिशाला परवडेल अशा पैशामध्ये तुम्ही वातानुकूलित प्रवास, निमाराम प्रवास करू शकत होता. दोन हजार सतरा नंतर लगेच पुढच्या वर्षी शिवशाही बसेसचं सक्सेसर व्हर्जन याला मिळालेला प्रतिसाद बघता एस टी महामंडळानं शिवशाही स्लीपर बसेस देखील लॉन्च केल्या. या स्लीपर बसेसना देखील महाराष्ट्रात चांगला प्रतिसाद मिळाला. सुरुवातीचे तीन वर्ष या बसेस चांगल्या चालल्या, पण आत्ता दोन हजार पंचवीस सुरू आहे, पण आत्ता जर आपण या बसेसकडे बघितलं तर असं वाटतं की या त्याच शिवशाही बसेस आहेत का ज्याच्यातून आपण एकदम चांगल्या प्रकारे प्रवास करू शकत होतो. त्याचं कारण देखील असंच आहे मंडळी, कारण अलीकडच्या काही काळामध्ये तुम्ही जर का बघितलं तर शिवशाही ही बस ही तुम्हाला नेहमी वादाच्या भोवऱ्यात सापडलेली दिसते. त्याचं कारण असं आहे की लॉंग रूटवरती ज्या बसेस सोडल्या जातात त्या मध्येच बंद पडतात, मेंटेनन्स झालेला नसतो गाड्यांचा आणि भरपूर असे टेक्निकल प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळं आता सध्या प्रवासी वर्गामध्ये शिवशाही या बसेसविषयी नाराजी आपल्याला दिसते. पण जेव्हा या बसेस सुरू झाल्या तेव्हा या बसेसनं तो काळ खूप गाजवला होता. अगदी मी सुद्धा वैयक्तिक भरपूर ठिकाणी या शिवशाही बसेसमधून फिरलेलो आहे. तुम्ही देखील कमेंट करून नक्की सांगा, जेव्हा इनिशियल स्टेजला या बसेस लॉन्च झाल्या होत्या तेव्हा तुम्ही या बसमधून कोणत्या ठिकाणापर्यंत आणि कुठून प्रवास केलेला आहे. दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस या तिन्ही वर्षात या बसेसनं खूप चांगलं उत्पन्न महामंडळाला मिळवून दिलं आणि सेवा देखील त्याच दर्जाची दिली. पण नंतर प्रॉब्लेम असा व्हायला लागला या बसेसचा की एस टी महामंडळामध्ये म्हणा किंवा ज्या प्रायव्हेट बसेस होत्या, मी सर्वप्रथम प्रायव्हेट बसेसचं तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्या तक्रारी ऐकल्या म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये की शिवशाही बसेस या बंद पडत आहेत किंवा त्याचा मेंटेनन्स नाही आहे, लॉंग रूटला जर ह्या गाड्या असतील तर त्या गाड्यांचा ए सी वर्किंग कंडिशनमध्ये नाही आहे, तर हा प्रॉब्लेम इनिशियल स्टेजला खाजगी ज्या बसेस होत्या त्यांचा हा प्रॉब्लेम भरपूर होता. कारण या बसेसचं मेंटेनन्स हा महामंडळ स्वतः करत नव्हतं, ज्याच्याकडे या बसेसचं कंत्राट आहे तर त्यांच्यामार्फतच या बसेस मेंटेन केल्या जात होत्या. त्याच्यामुळं या बसेसकडं म्हणावं असं मेंटेनन्स न झाल्यामुळं या बसेस प्रॉब्लेम देत होत्या. लॉंग रूटला एखादी बस निघाली आहे तर ती मध्येच ब्रेकडाऊन होणं किंवा गाडीचा ए सी न चालणं, यू एस बी पोर्ट्स न चालणं आणि भरपूर अशा टेक्निकल गोष्टी ज्याच्यामध्ये बिघाड हा कंटिन्युअस होत होता. हे एक कारण झालं. हे होतं खाजगी ज्या गाड्या होत्या त्यांच्यासाठी. आणि आपल्या महामंडळात ज्या गाड्या होत्या त्या देखील बंद पडताना आपल्याला आज देखील दिसतात. आणि याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की या ज्या गाड्या महामंडळानं घेतल्या होत्या तर या गाड्या दोन हजार सतरामध्ये आपण खरेदी केली होती. तर याच्यानंतर या गाड्या तीन वर्ष व्यवस्थितरित्या चालल्या आणि मध्यंतरीचा जो कोरोनाचा काळ होता ज्याच्यामध्ये संपूर्ण वाहतूक सेवा ठप्प होती त्याच्यामध्ये या गाड्यांकडे दुर्लक्ष झालं. हे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण कोणतीही तुम्ही मशिनरी घ्या, अगदी तुम्ही साध्या छोट्यात छोटे इंजिन घ्या किंवा अगदी मोठे इंजिन घ्या, ते जर का कंटिन्युअस रनिंगमध्ये नसेल तर ते तुम्हाला नक्कीच त्रास देते. अगदी असंच काही या शिवशाही बसेस बाबतीत देखील झालं. शिवाय या बसेस कंटिन्युअस रनिंगमध्ये देखील होत्या आणि फुल्ली वातानुकूलित त्या बसेस असल्यामुळं आणि नंतर एकाच जागी असल्यामुळं या गाड्यांच्या ए सीमध्ये सर्वात प्रथम प्रॉब्लेम यायला सुरुवात झाली. ए सीमध्ये कुलिंग तुम्हाला मिळत नव्हतं. नंतर नंतर असं व्हायला लागलं की ए सी जर चालू झाला तर गाडीचा पिकअप कमी व्हायला लागला किंवा गाडी जरी तुमची चांगली चालत असेल तर कंप्लीट ए सीच बंद पडायला लागले किंवा ए सीच्या डक्टमधून अशा दुर्गंधी यायला लागली. असे भरपूर सारे प्रॉब्लेम जेव्हा कोविड संपला आणि बसेस पुन्हा रोडवरती धावू लागल्या तेव्हा आपल्याला बघायला मिळाले. तर गाडी एका ठिकाणी उभी राहिलेली असल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळाले. आणि आत्ताचं जर तुम्ही म्हणालात की आता दोन हजार पंचवीस सुरू आहे आणि अजून देखील शिवशाही बसेसमध्ये कॉमन हे प्रॉब्लेम बघायला मिळतात, तर त्याचं देखील कारण तेच आहे जे प्रायव्हेटमध्ये होतं. एस टी महामंडळात एस टी महामंडळात देखील काही डेपोमध्ये या गाड्यांचं मेंटेनन्स हा व्यवस्थितरित्या केला जात नाही, म्हणून हे प्रॉब्लेम तुम्हाला बघायला मिळतात. दहापैकी आठ गाड्या चांगल्या चालतात, दोन गाड्यांना हा प्रॉब्लेम तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. पण त्यातल्या त्यात मला एक आवर्जून गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तुम्ही कोकण विभागातल्या जर का शिवशाही बसेस बघितल्या तर या बसेस जशा दोन हजार सतरामध्ये मेंटेन होत्या अगदी तशाच जरी तुम्ही म्हणालात तरी चालेल. मी तुम्हाला वाटेल हा काहीतरी मोठं बोलतोय, पण माझा एक एक्सपिरियन्स म्हणून तुम्हाला मी सांगतो, अगदी दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही जरी बघितलं, बसमधून प्रवास केला कोकण विभागातला, तर तुम्हाला तीच अनुभूती मिळेल जी दोन हजार सतरामध्ये तुम्हाला मिळत होती. कारण कोकणातल्या ज्या शिवशाही बसेस आहेत या फुल्ली मेंटेन गाड्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सहसा ए सीचा प्रॉब्लेम, चार्जिंगचा प्रॉब्लेम, गाडीमध्ये पिकअपच येत नाही, हा कोणताही प्रॉब्लेम बघायला मिळत नाही. अगदी व्यवस्थितरित्या तुमचा प्रवास होतो. मागच्या महिन्यामध्येच मी चिपळूण ते पुणे असा प्रवास केला होता. कुंभारलीचा एवढा मोठा घाट देखील गाडी फुल ए सी ऑन ठेवून आरामात चढत होती. तर हेच एक उदाहरण आहे, व्यवस्थित गाडी मेंटेन ठेवल्यानंतर त्याचा परफॉर्मन्स आपल्याला कसा मिळतो याचं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, गाडी केव्हा सेवा सुरू झाली, त्याच्यानंतर डाऊनफॉल कसा सु-, कसा लागला आणि त्याच्यानंतर आता सध्या दोन हजार पंचवीसमध्ये या गाड्यांची काय अवस्था आहे. अजून थोडंसं डीपमध्ये जाऊन आपण बघायचं म्हटलं तर आत्ताच्या घडीला शिवशाहीच्या ज्या बसेस आहेत, मध्यंतरी तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियावरती खूप असं तुम्हाला बघायला मिळत होतं की शिवशाही बसेसला बॅन म्हणजे बंद करा किंवा या सर्व्हिस अजिबात चांगलं देत नाहीयेत. तर अगदीच ज्या गाड्यांचा मेंटेनन्स होऊ शकत नव्हता किंवा ज्यांचा खरोखर क्रिटिकल प्रॉब्लेम आहे या बसेस महामंडळानं डिबार केल्या, म्हणजे आता त्या सध्या सेवेत नाही आहेत. पण ज्या गाड्यांचा मेंटेनन्स होऊ शक पण ज्या गाड्यांचा मेंटेनन्स होऊ शकत होता त्या गाड्या अजून देखील रोडवरती धावताना आपल्याला दिसतात. मंडळी, या ज्या शिवशाही बसेस आहेत याच्यामध्ये दोन मेक होते, म्हणजे दोन कंपन्यांच्या या बसेस महामंडळाने विकत घेतल्या होत्या, बसेस नाही चॅसिस. तर पहिली होती अशोक लेलँडची आणि दुसरी आहे टाटा कंपनीची. अशोक लेलँडची जी चॅसिस होती त्याचं ही बारा मीटरची चॅसिस आहे शिवशाही बसची आणि त्याचं I D आहे बा अशोक लेलँड बारा मीटर दोनशे वीस एच पी टी एफ तेवीस बारा O D R I gear engine. आणि टाटाच्या ज्या बसेस होत्या त्याचं चेसिस होतं टाटा एल पी ओ सोळा तेवीस सोळा बासष्ट एस सी आर चेसिस.
टाटा म्हणजे कमिन्स पॉवर आणि अशोक लेलँड म्हणजे हिनो पॉवर. याच्याविषयी आपण डेडिकेटेड एक सिरीज बनवणार आहे, कारण इंजिनविषयी भरपूर काही गोष्टी तुमच्याला तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहेत. I think तुम्हाला देखील इंटरेस्ट असेल या गोष्टी ऐकण्यामध्ये. कमेंट करून नक्की सांगा की इंजिनमध्ये आपण कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू शकतो. पण आत्ताच्या घडीला आपण ज्या आपली जी शिवशाही ही जी बस आहे त्याच्यामध्ये टाटा आणि कमिन्स या दोन्हीही कंपन्यांच्या चेसिस इंजिन वापरण्यात आलेलं आहे. चेसिस नंतर आपण आता पुढे जाऊ. या बसचं बॉडी बिल्डिंग कुणी केलं होतं तर तुम्हाला माहीतच आहे, एम जी बेळगाव इथं भरपूर साऱ्या बसेस, खास करून लक्झरी बसेस डिझाईन केल्या जाते, यांच्या बॉडीचं डिझाईन केलं जातं. आणि त्याचबरोबर अँटनीनं देखील सुरुवातीच्या काही काळामध्ये या शिवशाही बसेसचं बॉडी ही बनवली होती. जर का अर्बन एरियामध्ये गेलात तर या अर्बन एरियामध्ये अँटनीनं बांधलेल्या भरपूर अशा बसेस बघायला मिळतील. सुरुवातीला अगदी तुम्ही मुंबईत जरी गेला, मुंबईमधल्या बेस्ट बसेस जर बघितल्या जुन्यामधील, तर या बसेस अँटनीनं बांधल्या होत्या. त्याच्यानंतर ए सी जी एल आलं आणि त्याच्यानंतर आता एम जी हे खूप खूप फॉर्मात आहे असं म्हणायला हरकत नाही. आत्ता देखील महामंडळाकडे जेवढ्या खाजगी तत्वावरच्या बसेस आहेत, मध्यंतरी एक तीन ते चार वर्षापूर्वी ज्या मिळाल्या होत्या, तर या बसेस देखील एम जी कंपनीनंच बांधलेल्या आहेत. तर हे होतं बसची बांधणी नेमकी कोणी केली होती. आणि आता व्हिडिओच्या आपण शेवटाला घेऊयात. तुमचा एक्सपिरियन्स हा कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही कुठून कुठंपर्यंत शिवशाही बसनं प्रवास केला होता. आत्ता रिसेंटमध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तुम्ही शिवशाही बसनं प्रवास केलाय का, आणि केला असेल तर तुमचा एक्सपिरियन्स हा कसा होता. आणि त्याचबरोबरीनं आता ज्या एस टी महामंडळानं बी एस सिक्स प्रणालीच्या अशोक लेलँडच्या ज्या गाड्या घेतलेल्या आहेत, या गाड्यांमध्ये आणि शिवशाहीमध्ये मला तर वैयक्तिक तुम्ही विचाराल तर एकच मेजर डिफरन्स दिसतो, तो म्हणजे ए सीचा. जर तुम्हाला ए सी नको असेल तर सगळ्या सुविधा ज्या शिवशाही बसमध्ये आहेत त्या तुम्हाला साध्या लालपरीमध्ये देखील उपलब्ध आहेत. तर हा निर्णय नेमका कसा झाला माहीत नाही, पण ठीक आहे. पुशबॅक सीट्स देखील तुम्हाला आता नॉर्मल लालपरीमध्ये मिळतात, त्यामुळे त्याच्यामध्ये देखील तुमचा प्रवास हा आरामदायी होतो. त्याचबरोबर मोबाईल चार्जिंग करण्यासाठी यू एस बी पोर्ट देखील अवेलेबल आहेत. सस्पेन्शन देखील हे तुमचं एअर सस्पेन्शन आहे, त्यामुळं प्रवास देखील आरामदायक साध्या गाडीत देखील आता होतोय. तुमचे सगळ्यांचे एक्सपिरियन्स कमेंट करून लिहायला विसरू नका. आणि सर्वांना रिक्वेस्ट आहे की पुढचा नेमका व्हिडिओचा टॉपिक कोणता असावा हे देखील कमेंट करून सांगा. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवरती I think तुम्ही सगळेच नवीन असाल, फक्त मला एक प्रोत्साहन मिळावं म्हणून ह्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.